कोणी सांगितलं माहितीये का? जे झालंय त्यानं. लेकरं बोलत असतेत का? आणि मग बोलतोय ते लेकरू आहे का? कसं शक्य आहे ते? ते लेकरू नाहीत ना, तो जगाचा बाप आहे, विश्वाचा मालक आहे. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचंय? कोण्या दिवशी वड्याच्या पलीकडे नेऊन फुकायचं, ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. निमित्त मात्र बालपण घेतलेले, निमित्त निमित्त. आई बाबा मला इथं ठेवू नका. नंदाच्या घराला मजने गोकुळाला सगळं सांगितलं. मनशी रक्ष पाळ ते म्या मोहिले सकळ. काळजी करू नका, ते झोपी घातलेत म्या, चिंता करू नका. हातापायातल्या बेड्या गिड्या ते काही करू नका. उचलीला कमळापती पायीची बंधने गळती. हातापायातल्या बेड्या गिड्या सगळ्या गळून गेल्या. उचलला असं हातात घेतल्याबरोबर बेड्या गळाल्या, पण इतक्या लांब तिथपर्यंत न्यावं कसं? आता लहान झालतं ना, आणि लहान लेकरू फक्त बायकांनाच घेता येते. जरा गाल वाढायल्या, झिपऱ्या वाढायल्या, मोबाईल वाढायल्या, खिशातले पैसे मागायल्या, मग माणसाला घेता येते. जौरक ते काहीच मागत नाही का तौरक त्यालाच घेता येते. आणि देवानं त्यांच्यात ती ताकद दिली. मांडीवर पोरग तरी मालकाला भाकरी टाकीनच. हो, पोरग मांडीवर घेऊन, लेकरू मांडीवर घेऊन, भगवंतानं दिलेला त्यांच्यातला तो एक सद्गुण आहे. त्यांना ती सप्रेम भेटे, ती गिफ्ट देवानं दिलेली. माणूस नाही करू शकत, करू शकत नाही माणूस, ती फक्त आईच करू शकते. वसुदेवाने विचार केला, इतकं छोटं आपण बाहेर न्यायचंच कसं? त्याची मान पडन, त्याची टाळू पडन. लहानपणी घेऊ देत नव्हते बाया. हे तसं खांद्यावर टाकू नको बाप्पा, त्याची मान पडन. आता सगळ्याच्या माना मोडायची याच्यात ताकद आणि याची कशाची मान पडती? हा, अहो टाळू द्याचीच का न द्यायची त्याच्या हातात आहे, त्याची टाळू पडती होय. होय चार टनकर आहे का नाही? कसा भारांसुद माणूस आहे पावर आमचा. पहिल्यापासून असाच माणूस गुलाबजामुन सारखा टवटवीत उगा टवटवीत. माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत ते. मी चारठणला शिकायला होतो जनार्दन विद्यालयाला. आता ते इथं चांगल्या ठिकाणी दौलताबादलाच ना. हो. मग सूप घेतलं. सूप, सूप माहिती आहे ना आपल्याला सगळ्यांना? सूप. देवकीचा वळणीवरचा पितांबर फाडा, त्या सुपात देवाला गुंडाळलं आणि त्या सुपात देवाला टेकलं आणि सूप डोक्यावर घेतलं, निघाले. देवकीने सांगितलं मला दाखवा. एक दोन वेळेस दाखिलं. शेवटी सांगितलं आता इथं नाही ठेवायचं, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारील, नेऊ दे तिकडं. मग बाहेर आले तर ती रक्षपाळ वगैरे ती सगळी झोपलेली होती.
रात्री तुमच्याकडे जसा मंद पाऊस पडला तसा मंद मंद पडे पाऊस, वरून पाऊस पडत होता. पण तो पाऊस पाण्याचा नव्हता, तो अमृताचा पाऊस होता. शेष नावाच्या व्यक्तीने विचार केला, देवावर अमृत टाकायची काय गरज आहे? आज अजित परमात्मा आहे, दुसऱ्याचं दुःख हरण करायची ताकद चार ठाणकर ज्याच्यात आहे त्याला काय ताकद आहे कोणाला मारायची, त्याला काय करायचं अमृत? म्हणून शेषाला पुरुषोत्तम बुवा राग आला आणि शेषानं वरती छाया धरली. वरती छाया धरी शेष. त्या अमृत टाकणाऱ्या वरुणाला सांगितलं, डोकं खराब झालं का तू? हा, तू कोणाला काय माणूस आहे का ते खाली जगाचा बाप आहे आणि तू काय मोठाडपण घ्यायला म्हणे मी अमृत टाकलं म्हणून देव वाचला. अरे तुला आयुष्य द्यायची ताकद त्याच्यात आहे, तू काय शिपडायला? म्हणून वरती छाया धरी शेष. शेषानं छाया धरली. पुढे यमुना. आपल्याकडे 350 गंगेला अनन्यसाधारण महत्व आहे. आपल्या वारकरी संप्रदायात 350 गंगेचं महत्व आहे. पुराणामध्ये, वेदामध्ये, शास्त्रामध्ये 350 गंगा आल्या. त्याच्यातल्या 349 गंगा भारतात आहेत. एकच दुसऱ्या देशात गेली, त्या देशातल्या गंगेचं नाव आहे गंडकी, ती नेपाळ नावाच्या देशात गेली. पण नेपाळ नावाचा देश म्हणजे सातव्या अवतारातली प्रभू रामचंद्राची सासरवाडी आहे. सीताई साहेब तिथल्या होत्या. हो. चांगली लोक कुठं जन्माला आले, या पवित्र देशातल्या चांगल्या स्त्रिया कोण्या कोण्या देशात कुठं कुठं जन्माला आल्या ते ध्यानात ठेवत जा ना. भांगाऱ्या भुंगाऱ्याचा कडवा डोक्यात ठेवला, निघून गेलो वरील. रस्त्याने एक जणाचं ट्रक उलथलं, हे उलथलं नाही, ते तोंडातून येऊ नये. कालच उलथलेलं पाहिलं एक, बघा वाटून रक्ताचा चिखल झाला तिथं, पुन्हा होऊ नये तसं. टेम्पूतलं बैंगनाचं पोतं पडलं. वांग म्हणतात का बैंगन तुमच्याकडे? दोन्ही बी ना, बैंगन आणि वांगे काय दोन्ही कोणी येतं एक म्हणा. टेम्पूतलं खाली पडलं, इतकी माणसाची दुर्मळ, बंदी पिशवी भरून घेतली आणि पुढे गेल्याच्या नंतर साखऱ्याचं पोतं पडलं. अरे सगळे बैंगन थैलीत भरले न बैंगन्या, आता साखऱ्या कशात घेतो? मग बैंगन रिचूस तर साखऱ्या लावतो रोग दुसऱ्याने घेतला. तसं आपण बैंगन भरल्या असे पवित्र देश तरी आपल्या डोक्यात कुठं राहतील? 350 पैकी 14 गंगा डोक्यात ठेवी जा. ती एक गंगा आहे, अनंत पाप्यांचं पाप धुणारी चंद्रभागा, ही डोक्यात ठेवत जा. जिचं नाव घेतल्याच्या नंतर पाप संपत आहे तिला गंगा म्हणतात. वाचे म्हणता गंगा गंगा, सकल पापे जाती भंगा. गोदावरी ब्रह्मगिरीहून आलेली. चंद्रभागा सकल तीर्थे घडती एक वेळा, ते चंद्रभागा डोळा देखलिया. ही दुसरी. तिसरी सांगू तुम्हाला, चर्मनवती.
14तल्या सगळ्या सांगणार नाही, 3 सांगतो, 11 घरी गेल्या बघा. चर्मण्वती का? त्या चर्मण्वती गंगेच्या तीरावर वंग नावाचा देश होता. या वंग देशामध्ये भारतातला सिंह राहत होता. त्या सिंहाचं नाव होतं शूरवीर कर्ण. आणि या चर्मण्वती नावाच्या गंगेच्या तीरावर वृषाली नावाच्या पत्नीसोबत, स्त्रीसोबत, कुमारिकेसोबत कर्णाचं लग्न झालं. ती त्याची धर्मपत्नी म्हणून वावरली. तिचं नाव होतं वृषाली नावाची कन्या. काय देश आहे तो चर्मण्वती. त्याची दुसरी एक पुन्हा गंगा, तिचं नाव सांगत नाही. त्या गंगेच्या तीरावर या पवित्र देशातल्या राजाचं लग्न झालं, सोयरीक झाली. लग्न चुकून बोललो. त्या पवित्र गंगेवर या देशातल्या पवित्र राजाची सोयरीक झाली. त्या राजाचं नाव आहे नल, त्याची पत्नी आहे दमयंती. सोयरीक कोणी केली माहिती आहे? बापू माणसांनी नाही केली, ऋषींनी नाही केली, मुनींनी नाही केली, जपितप्यांनी केली नाही, सोयरीक केली राजहंसानं. भ्रुकुटी ते पाहता तिकडे अगा डोई विस्तृत अंबर ढळे, पाहता चंद्रामृत तेज आगळे, भास्कर निराळे तेज बयगा. जिच्या डोक्यावरचा पदर पडल्याच्या नंतर ते केस बघितले, ते भ्रुकुटी पाहिली, ते नाविन्य रूप पाहिलं, तर पौर्णिमेच्या चंद्राला लाजवील आणि दुपारच्या सूर्याच्या तेजाला ढाळवील अशी सुंदर अंगणा पाहिली. मम स्वाम पाणीग्रहणो भयो. हिच्यासोबत लग्न करण्याची इच्छा, पण समोरच्या गंगेत राजहंस क्रीडा करत होता. पाचारीला तो विहंगम, विहंगम म्हणजे पक्षी, त्याला बोलवलं आणि त्याच्या तोंडात अशी चिठ्ठी देऊन टाकली आणि ती चिठ्ठी तिला पोचली. त्या चिठ्ठीला होकार पुन्हा राजहंसाच्या तोंडात आली आणि होकार मिळाला, पाणीग्रहण झालं, नलदमयंतीचं लग्न. राजहंसानं चिठ्ठी. सिनेमातल्या लोकांना राजहंस नाही गावसाला. ज्या रिकामी जागा ज्या काय ज्या, हा कसं कसं ध्यानात आहे, बैंगनच भरले थैलीत. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल.
का निघलेला पिक्चर आहे तो. आमच्या लोकांवर घेतल्यावर तुमची लय खसखस पिकली. तुम्ही लय ज्ञानोबरायचे चुलते आहेत का? तुम्ही म्हणलेलं मला ऐकू नाही आलं नाही तर तुमच्या काळीजच सांगत होतं मला तुम्ही काय काय म्हणाले. ज्या कबूतर, हा हे पण वळवळ करते. राजहंस. काही नद्या लक्षात ठेवा, विनोद द्या सोडून, लक्षात ठेवले पाहिजे. काही नद्या फार अनन्यसाधारण महत्व या भारत देशात त्या नद्यांचं. यमुना नावाची नदी कृतांत भगिनी म्हणतात, ती काळाची बहीण आहे. 14 पैकी तिचं एक अनन्य साधारण महत्व आहे.
या गंगेच्या तीरावर भक्ताची आणि जगाच्या मालकाची नाविन्यपूर्ण भेट झाली. गोपाळांच्या सानिध्यात जगाच्या मालकाला या गंगेच्या तीरावर क्रीडा करता आली. म्हणून यमुनेचं महत्व अनन्यसाधारण आहे. आणि विश्वातल्या सर्व भक्तांच्या, इतकं सोडून द्या, 33 कोटी देवांच्या सानिध्यात चंद्रभागेच्या तीरावर, ज्या गंगेच्या तीरावर जगाचा मालक आरुडे, ती गंगा म्हणजे चंद्रभागा. सुरवराची दाटी उभी जोडोनी हात, रोज सकाळी त्रिशूळ डमरू घेऊन आला.
गिरजेचा
रोज सकाळी, रोज सकाळी सर्व 33 कोटी देवता रोज ज्या गंगेच्या तीरावर येतात तिला चंद्रभागा नावाची गंगा म्हणतात. महाराज, अनन्य साधारण महत्व आहे. अशी यमुना नावाची गंगा तशी तर वाळवंटापर्यंत भरलेली होती, पण वसुदेवाला बघितल्याच्या नंतर गंगेचं पाणी वाढत होतं. गंगेच्या पाण्याला वाढायला लावलं मधल्यानं, सुपातल्यानं वाडा म्हणे. आई फार रडली होती देवकी, पण वसुदेव रडलेच नाही. आपल्या बाबांचं आपल्यावर प्रेम आहे का नाही बघण्यासाठी जगाच्या मालकानं गंगेला वाढायला सांगितलं होतं. मुद्दा नंबर 1. दुसरा मुद्दा, या गंगेच्या पात्रातून पलीकडे जात असताना जगाच्या मालकाला सासूबाईनं जावायला विचारलं, मला तुमचं दर्शन घ्यायचंय. सुपातला कोण होता हिचा? जावाई. आणि यमुना नदी सुपातल्याची कोण होती? सासू. लक्ष्मी कोणाची कन्या? सागराची. सागराच्या पत्न्या कोण? नद्या 350. त्याच्यापैकी ही नदी. मग कोण समुद्राची पत्नी? मग लक्ष्मीची कोण? आई. लक्ष्मी कोणाची बायको? विष्णूची. सुपातला कोण? विष्णू. मग नदीचा कोण? जावाई. वा, नदी त्यांची कोण? सासू. पा उलटा खेळ. सगळे जावाई सासूच्या पाया पडतेत 100 रुपये करदुड्यासाठी. रुपये ते 1 रुपया आहे की नाही बुवा? करदुडा, एक सुपारी आणि रुपयावर नाही 100 रुपये लागते. हौसानं सासूच्या पाया पडते, हौसानं. इथं सासू जावायच्या पाया पडायली. कारण सांगू, सासूत किती पाणी ठेवायचंय, वाक्य कळालं ना? सासूत किती पाणी ठेवायचं हे सुपातल्याच्या हातात आहे. त्यानं जर वरुणाला सांगितलं थेंब पडू देऊ नको, सासू कोरडी पट, नुसती वाळूच सासू. म्हणजे जामातो भयतृप्तानाम सरिता ओघम जल जायते नैवम गांजा कसम लिखितम. हे गांजा फुकेन लिहिले का? सर्व सरितेचा ओघ भरून वाहाची ताकद जिच्यात आहे त्याला जगाचा पाप म्हणतात. आणि आशाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून पाणी वाढलं. पुरं चढला आचाट, त्याशी लाविला अंगुष्ट, दुभंगली यमुना माई.
गोष्ट
लगेच अंगठा लावल्याबरोबर दोन तुकडे पैल तीराला पोचले. पैल तीराला पोचल्याबरोबर वाडा दिसला मोठा, त्या वाड्याला चार दार, त्याच्यातलं एक उघडं होतं, ते दार होतं गाईचं. त्या दारातून गाईकडे येत होते नंदराजा. अनावधानानं चुकून उघडं राहिलं. रात्रीच्या 1-1:30च्या सुमारास वसुदेव महाराज बाळाला डोक्यावर घेऊन त्या वाड्यात प्रवेश केला. समोरच्या तोंडालाच एक सुंदर असं घर होतं. आतमध्ये राणीवासा पाहिला, माझ घर पाहिलं, त्याच्या पलीकडचं एक घर पाहिलं आणि त्या घरात एक बाज होती. पलंग काय असेल, त्या पलंगावर एक कन्या खेळत होती, तिला माया म्हणतात. आणि ज्या कन्येला जिनं जन्म दिलाय ती विदेह स्थितीत होती. त्या कन्येच्या जाग्यावर जगाच्या मालकाला टेकलं आणि ज्या कपड्यात जगाचा मालक गुंडाळून आणला त्याच कपड्यात कन्या वापस नेली. यशोदा होती ती, यशोदा तिथं. पाठीमागं घर होतं ते, बाळांतनीचं घर असं वाऱ्यावर नसते. आता द्या सोडून, माझ्या लहानपणी बाळांतनीच्या घरामध्ये अबा तिला आंघोळीला बाहेर आणत नव्हते. 12 दिवस चपला घालून बाई जेवायची. चपला बाजावून खाली उतरलं की चपला घालीत होते, डोक्याला बांधलेलं. आंघोळ करायला तिच्या ना त्या बाजाखालीच बाथरूम, ते खडा करायचा, त्याच्यावर आऊत खोडं टाकायची फणसालेली आणि त्याच्यावरच आंघोळ. ती त्या काळातलं सांगायलो, आताच नाही. हा हा, काय त्या लेकराला असं पालथं घालून नाव घालायचं, शेवटी मग पायाचा मातीचा गंध लावायचा, त्याला दिष्ट लागू नये, काही लागू नये. काय नाविन्य होतं ते. हो, नाविन्य होतं ते. मग त्या पाळणा असायचा, त्या पाळण्यात झोपी घालायची. लेकराला मच्छर चावू नये म्हणून शेराच्या झाडाचा फांदी फांदी आणून बांधायची. शेर नावाचं झाड आहे, त्याची फांदी बांधायची. मच्छरायला लय नाद असतो, कुठं टचके हाणायचा, त्याला अकलत नाही, गालाला फोडीन, कुठं फोडीन, नरम जागा पाहिली की ते टचका हाणतेतच. हो, तसे मच्छर येटग त्या शेराची फांदीला, तिला पाला नसती, तिला पालान देठन फांद्या एकच, आणि त्या कोमल काडीला टचका हाणला की मच्छराचं ईस शेराला काहीच करीत नाही, शेराच्या ईसानं मच्छर मरतो. त्या काळात ते कॉईल नव्हतं, ते असं जीप काढून मच्छर खाणार नव्हतं. ते असं टीव्हीत पाहिलं, अशी लांब जीप काढी, तर म्हणलं इतकं लांब म्हणल्यावर आपलंच काही खाऊनी म्हणजे बरं यानं असं दाखवते, असं पाहिलं की लगे मच्छर आता. ते कोणी ॲडव्हर्टाईज काढली, मला त्याला एकदा भेटायचंय. तू पुराच्या कडीला काऊन राहत नाही, खाली पाडल्याला ओढून घेऊन माणूस असा मच्छर काय वाढायला. चालेल, आपल्याला काय काय, आपलं तोंड पुरत नाही, कशाला अंगूर आंबट. ॲडव्हर्टाईजचे लय कुठं नाही इथं. ज्याला गाजरं खाली लागतेत का वरी लागतेत त्याला माहीतच नाही. ज्याला रताळं खाली लागतेत का वरी लागतेत याचा पत्ता नाही. ज्याला भुईमुगाच्या शेंगा जमिनीत लागतात का वरी लागतात याचा पत्ता नाही. आणि खताची ॲडव्हर्टाईज त्याच्या हातानं.
शेतात टाकायच्या खताची ॲडव्हर्टाईज त्याच्या हातानं. बसायची जागा निब्बर दांड्यानं हाणायला पाहिजे त्या कंपनीवाल्याची. बरं, कंपनीवाल्याची. कारण सांगू तुम्हाला, ज्यानं भरघोस उत्पन्न शेतीत काढे त्या शेतकऱ्याच्या हातानं खताची ॲडव्हर्टाईज कर. जे आयुष्यभर 3 दिवसात 30 बाऱ्या फॅरन लावली लावू लावू फिरत हुई, हा त्याच्या हातात खत घंटाभर द्यावा युरिया, दुसऱ्या दिवशी जर त्याच्या हाताचे नाही कातडे गेले तुम्हाला बाळ्या म्हणू नका. हा, आणि त्याच्या हाताने ॲडव्हर्टाईज. जे ऊसात, गव्हात, कापसात, हळदीत, अद्रकीत सर्पाचा, इंचवाचा, काट्याचा, किड्या कुड्याचा, पायात बूट आहे का, चप्पल आहे का, हिवाळा आहे का, उन्हाळा आहे का, पावसाळा आहे का, बॅटरी आहे का, कंदील आहे का, कशाचा विचार न करून रानावनात फिरायले, रक्ताचा घाम करायले, मातीत टाकायले आणि जगाला मोती तयार करायले, त्याच्या हातानं खताची ॲडव्हर्टाईज नाही. तुम्ही याला बी टाळ्याच वाजवा. हे पायपाची ॲडव्हर्टाईज कोणाच्या हातानं असते? हे पाणी देतो ना आपण, मला त्याचे नाव कळत नाहीत त्या लोकांचे, त्याच्यातली काही मेले बी ॲडव्हर्टाईज करणारे आता कुठे जिते ते. तुम्हाला एक सांगाव का, वर्म हे ज्याच्या त्याच्या ठिकाणी गेलं ना, ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार त्याचा सत्कार झाला ना, विश्वामध्ये यज्ञाची भूमिका प्राप्त होत असते, लक्षात घ्या. हो, गोष्ट झाली काय माहित, खातू कणगीला आणि गातू इरलेला, ज्वारी कणगीतली खालाय आणि वरच्या झाकणाला चोंबाळायलाय. येडपट हेस का काय तू, ज्वारीला चोंबाळ ना, कणगीला चोंबाळ, झाकणालाच मुला मला लावायला. पहिल्यापासून चालू आहे असंच ते. एकट्यान बोंबलून काय होतंय? पुरस्कार देण्याच्या योग्यतेचा माणूस असला पाहिजे, त्याला दिला पाहिजे. काय सांगू लागलो, माया उचलली इकडे घेऊन आले. कंस तर नालायकच होता. आजच्या दिवस एखाद्या वेळेस त्याला कंस म्हणतो, शक्यतो मी त्याला कंस म्हणत असतो. मूर्ख आहे तो, मूर्ख. किती गोष्टीने मूर्ख? 19. तुम्हाला इसावी माहिती आहे का? तुम्हाला गुरु करतो मी. आकडा असा सांगायचा पुढच्याला घाम यावा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जाऊ दे, किती मूर्ख कंस. आई वडिलाची सेवा करणाऱ्याच्या तुकोबऱ्या पाया पडतात. धन्य नमो तया माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे. जो आई वडिलांची सेवा करतात तुकोबऱ्या त्याच्या पाया पडतात. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
आई वडिलाची सेवा करणारा त्याच्या तुकोबऱ्या पाया पडतात. कंसाला कंशा का म्हणतो कळालं मग तुम्हाला? ऐकून घ्या, 19 गोष्टीपैकी एक प्रमाण सांगतो. कंसानं देवाच्या आई वडिलाला बंदी शाळेत टाकलं, हा भाग सोडून द्या. कंस नंदराजाला आनंद झाला, दान करू लागले. नंदजी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की, नंदजी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की,
नंद को पुत्र भयो जय कन्हैया लाल की, नंद को पुत्र भयो जय कन्हैया लाल की.
हाती दिने घोडे दिने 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 पालखी,
दिने पालकी,
हाती दिने घोडा दिने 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 पालखी,
हाती दिने घोडा दिने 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 पालकी.
जी
आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद भयो आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद भयो नंद भयो कन्हैया लाल की, नंद भयो नंद भयो. हे गुडिया तोराने करती कसा गाती गाने, गुडिया तोराने करती कसा गाती गाने, गुडिया तोराने करती कसा गाती गाने.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.